खूप दिवस मनाला प्रश्न पडला होता, म्हणून एकदा एक लिटर दुधापासून किती पनीर बनतंय हा अभ्यास करण्यासाठी आम्ही आमच्या घरामध्ये एक लिटर दुधापासून पनीर बनवलं. तर ते पनीर फक्त एकशे वीस ग्रॅम बनलं. तर मार्केटमध्ये पाव किलो पनीर फक्त पन्नास रुपयाला, चाळीस रुपयाला पाव किलो मिळतं. तर हे कसं मिळत असेल याचा विचार मित्रांनो केला पाहिजे. तुम्ही तुमच्या घरात प्रयोग करून बघा, किमान सात ते आठ लिटर दुधापासून एक किलो पनीर बनते. मग स्वस्तातल्या स्वस्त गाईच्या दुधापासून, एच एफ गाईच्या दुधापासून जर बनवलं आपण तीस चाळीस रुपये लिटर दुधापासून जर इतक्या स्वस्तात जर दूध एच एफचं मिळत असेल तर एच एफच्या दुधापासून सुद्धा आपण दीड दोनशे रुपयाला किलो पनीर बनवू शकत नाही. तर मार्केटमध्ये हे तूप पण सॉरी पनीर येतं आहे कुठून आणि ह्याची मागणी आपण का मागतोय? स्वस्त मिळते म्हणून मागतोय. आज आपण पाच आणि दहा रुपये दोन दुकानात जर दहा वीस रुपयाचा फरक असेल तर स्वस्त असणाऱ्या दुकानात जातोय, पण त्या मालाच्या क्वालिटीचा दर्जा बघतो का आपण? आपल्या मुलांना, सर्व कुटुंबांना, घरच्या प्रिय व्यक्तींना या गोष्टी खायला घालतो. तर जे आपले मराठा युवा उद्योजक शेतकरी आहेत त्यांनी स्वतः पनीर बनवलं आणि त्यांच्या पनीराची किंमत जास्त असली तर त्याच्याकडं मागणीच नाही आहे. मागणी नसल्यामुळं आज आमचे शेतकरी स्वतःचे प्रोडक्ट बनवून झालेत, कारण भेसळयुक्त पदार्थांची मागणी आपणच वाढवली आहे जास्त आणि त्या कंपन्या तेजीत चालली आहेत. दोन नंबर करणारे लोक, भेसळ करणारे लोक तेजीत चालली आहेत. तर माझा आपल्या मराठा बांधवांना किंवा सगळ्या लोकांना एकच सल्ला आहे की आपण योग्य गोष्टी कमी प्रमाणात खा, पण महाग खावा आणि चांगल्या खावा. जिथं पैसा वाचवता तो पैसा तुमचा हॉस्पिटलला जातो, कारण हे पदार्थ आहेत, हे यामध्ये कोणते घटक आहेत, कशापासून पनीर बनवले, दुधाची किंमत तितकी होत नाही तितकी पनीराची किंमत कशी काय इतकी स्वस्त होऊ शकते, याचा प्रत्येक बांधवांनी विचार केला पाहिजे. धन्यवाद.